सोरायसिस रुग्णांनी सुट्टीमध्ये कुठे फिरायला जावे? साधारणतः आता मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत, एप्रिल आणि मे महिना आहे आणि याच्यामध्ये सुट्ट्यांमध्ये बऱ्याच वेळेला लोक बाहेर फिरायला जातात. पण सोरायसिस रुग्णांनी फिरायला जाताना नेमक्या कुठल्या ठिकाणी फिरायला जावं त्याची काळजी घ्यायला हवी, कारण खूप उन्हाळा असल्यामुळे लोक खूप थंड ठिकाणी जातात. जसं काही लोक काश्मीरला जातील, काही लोक हिमाचल प्रदेशमध्ये जातील, पण अशा खूप थंड आणि ड्राय ॲटमॉस्फिअरमध्ये सोरायसिस रुग्णांनी जाणं कदाचित त्यांना फायदेशीर नसेल किंवा त्यांना जास्तीची काळजी घ्यावी लागेल. पण सोरायसिस रुग्णांनी फिरायला जाताना कुठल्या ठिकाणी जावं याविषयी आपण या व्हिडिओत बोलणार आहोत. साधारणतः सोरायसिस रुग्णांनी अतिशय उष्ण किंवा अतिशय गार अशा ठिकाणी जाऊ नये. साधारणतः समुद्रकिनारी फिरायला जावं, कारण समुद्रकिनारी जे तापमान असतं हे स्थिर असतं, ते 35 ते 36च्या दरम्यान असतं, खूप गार नसतं, खूप गरम नसतं. आणि समुद्रकिनारी साधारणतः जे वातावरण आहे ते दमट वातावरण असतं. सोरायसिस रुग्णांना दमट वातावरण, ह्युमिड वातावरण हे फायद्याचं आहे. ड्राय कोल्ड हे जे वातावरण आहे सोरायसिस रुग्णांना फायद्याचं नाही आहे, त्यामुळे ड्राय कोल्ड त्यांना नुकसान देऊ शकतो. समजा समुद्राच्या किनारी किंवा मध्यम टेम्परेचरच्या ठिकाणी आपण फिरायला जायला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की समुद्रामध्ये पोहणं किंवा स्विमिंग करणं हे सोरायसिस रुग्णांना खूप फायदेशीर आहे. विशेषतः ज्या वेळेला सोरायसिस रुग्ण समुद्राच्या पाण्यात जातात त्याचा फायदा असा आहे की समुद्राच्या पाण्यात मीठ असतं आणि समुद्राच्या पाण्यात पोहल्यामुळे तुमच्या शरीरात जी त्वचा आहे, जी स्केलिंग आहे, ते मीठ असल्यामुळे ती जास्त पाणी ॲब्सॉर्ब होईल तुमच्या शरीरामध्ये आणि ती सहज निघून जाईल. तुमच्या शरीरातली जी त्वचा एक्स्ट्राची आहे आणि त्वचा जास्त क्लीन होईल. पण समुद्राच्या पाण्यामध्ये गेल्यानंतर आपण ज्यावेळेला समुद्राच्या पाण्यातून बाहेर येतो त्यावेळेला जे मीठ आणि क्षार आपल्या शरीराला लागले ते स्वच्छ धुवून टाकायला पाहिजे आणि लगेच मॉइश्चरायझर लावायला पाहिजे. आणि मॉइश्चरायझर नुसतं मॉइश्चरायझर लावून नाही तर आपण पाणी पण भरपूर प्यायला पाहिजे, की ज्यावेळेला तुम्ही समुद्राच्या पाण्यात जातात, भरपूर खेळतात, त्याला तुमच्या शरीरातून काही प्रमाणात पाणी पण बाहेर जात आहे. तुमची त्वचा जरी स्वच्छ होत असली तरी बाहेरून मॉइश्चरायझर लावलं तरी आतून तुमची त्वचा कोरडी झाली आहे, ती आतून सॉफ्ट होण्यासाठी जास्तीत जास्त थंड पेय जसं फ्रूट ज्युसेस तुम्ही घेऊ शकतात. पेयांमध्ये दूध, दही, ताक हे चांगली पेय आहेत. त्यासोबत <clears throat> moisturiser लावायला पाहिजे किंवा फळं किंवा सॅलेड्स याचं प्रमाण तुम्ही वाढवायला पाहिजे आणि याच्यामुळे निश्चितच तुमच्या त्वचेचं आरोग्य वाढेल, तुम्हाला फिरायचा आनंद पण मिळेल आणि त्रास पण होणार नाही. तर अशा ठिकाणी सोरायसिस रुग्णांनी फिरायला जायला हवं की ज्या ठिकाणी समुद्र आहे आणि वातावरण हे मॉडरेट आहे, खूप गार नाही किंवा खूप कोरडं नाही. धन्यवाद.